नमस्कार. साईने अगदी चालाकीपणे माहीला किडनॅप केलेलं असतं. त्याच वेळेला तिथे रमा आलेली असते आणि रमा माहीचं सटासट थोबाड फोडते आणि माहीला बोलते, माही बघितलंस, एक घाव दोन तुकडे केले की नाही? माही, तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा तुला मी माझा संसार कधीच मिळवू देणार नाही. माही, शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी माझ्या संसारासाठी कितीही हद्दपार करू शकते. तेव्हा माही बोलते, तू जे काही करतेस ना रमा, ते चुकीचं करतेस, अक्षयला फसवतेस तू. तेव्हा लगेच रमा बोलते, ओ रिअली, मी अक्षयला फसवते? अगं अक्षयचा विश्वासघात तर तू केलास. यांना जर का जेव्हा समजेल ना की तू त्यांच्याशी खोटं बोलून त्या घरात शिरलीस, तेव्हा मात्र तुला कोणीच माफ करणार नाही. अगं आईंचा किती विश्वास होता तुझ्यावरती, किती विश्वासाने तुला त्यांनी घरात नेलं होतं, पण तू काय केलंस, तू स्वतः विश्वासघात केलास. अगं तू स्वतः माही आहेस हे तू विसरलीस. तेव्हा लगेच रमा स्वतःशीच बोलते, नाही, हिच्याकडून अपेक्षाच करणं चुकीचं. त्यावेळेला लगेच माही बोलते, का प्रेम मिळवण्यासाठी जर का एखादी गोष्ट केली तर चालणार नाही का? तेव्हा लगेच रमा बोलते, कर ना, प्रेम मिळवण्यासाठी काय पाहिजे ते कर, पण असा बावळटपणा करू नकोस, कारण कितीही काही झालं तरी प्रेम मिळवण्यासाठी हे सर्व करणं म्हणजे चुकीचं आहे. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला रमा तिथून निघून आलेली असते. तर इकडे पार्वती आजी माही समजून रमालाच बोलत असते, ती रमा आहे ना किती मूर्ख आहे. खरं तर मला तिला घराबाहेर कधीपासून काढायचं होतं, पण शेवटी तिची ही इच्छा मी पूर्णच केली नाही. खरं सांगायचं तर तिला अक्षय सोबत संसार करायचा होता, पण तिला मी कायमचं या घरातून हद्दपार केलं. माई, हे सर्व शक्य झालं ते तुझ्यामुळे, कारण मी तुला समजावू शकले म्हणून तर ती रमा या घराबाहेर कायमची गेली. त्यावेळेला मात्र अक्षय तिथे आलेला असतो आणि अक्षय टाळ्या वाजवत येतो आणि म्हणतो, वा पार्वती आजी वा, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. त्यावेळेला सीमा सुद्धा तिथे आलेली असते आणि सीमा मोठ्याने बोलते, आई तुम्ही एवढ्या खालच्या थराला उतरलात, तुम्ही माझ्या रमाचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाला. आई तुम्ही असं का वागलात? खरं तर तुम्हाला असं वागायची गरजच नव्हती. त्यावेळेला लगेच रमा बोलते, आजी प्रश्न पडला असेल ना की हे सत्य सगळ्यांसमोर आलंच कसं? काय आहे ना, तुम्ही माही समजून जिच्याशी बोलताय ती रमा आहे आणि तुमचं सत्य मला सर्वांसमोर आणायचं होतं, म्हणून तर मी तुमच्याशी या पद्धतीने बोलले.
मी तुम्हाला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही आई. त्यावेळेला सीमा बोलते, खरंच आई मला तुमचं थोबाड फोडावंसं वाटतंय, पण काय करणार, शेवटी वयाने मोठे असल्यामुळे मला तुमच्याशी काहीही वागता येत नाही. पण मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं वागलात. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, पुरे, तुम्हाला कदाचित माझं वागणं चुकीचं वाटत सुद्धा असेल, कदाचित मी तुम्हाला पटले सुद्धा नसेल, तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी पार्वती आजी असं बोलताच पार्वती आजी लगेच रमावरती धावत जाते आणि म्हणते, रमा तू माझी आज सुद्धा चाल पूर्णपणे उद्ध्वस्त केलीस. रमा मी तुला माफ करणार नाही. त्यावेळेला रमा बोलते, तुम्ही मला माफ करण्याचा प्रश्नच येत नाही. तुम्ही जे काही वागलात, जे काही माझ्याशी केलं त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करू शकतच नाही. त्यावेळेला पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी शेवटी मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला काहीही बोलायची गरज वाटत नाही. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, तुला गरज वाटत नसेल पण माझं म्हणणं तुला ऐकून घ्यावं लागेल. पार्वती आजी तुझ्यासारखा खोटेपणा आजपर्यंत मी कधीच बघितला नाही. तू एवढी खोटारडी कशी काय वागू शकतेस? मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. असं वागताना तुला काहीच कसं वाटलं नाही? खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. पार्वती आजी तू जे काही करतेस ते चुकीचं करतेस असं नाही का वाटत? त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, हो का? मी जे काही करत असेल ते कदाचित चुकीचं करत असेल, पण मी जे काही करत होते ना ते आपल्या घरासाठी योग्य होतं, आपल्या अक्षयच्या आयुष्यासाठी योग्य होतं, पण तुम्ही मात्र खोडा घातलातच. तुम्हाला हे सर्व करायची काय गरज होती? तेव्हा लगेच रमा बोलते, गप्प बसा पार्वती आजी, मान्य आहे मी अडाणी आहे, मान्य आहे तेवढं मला इंग्लिश बोलता येत नाही, पण अक्षयला प्रत्येक गोष्टीमध्ये साथ मी देण्यात कमी पडते का? तुमच्या घरावरती जेव्हा जेव्हा संकट येतात तेव्हा तेव्हा त्या संकटापासून बचाव करायला मी कमी पडते का? प्रत्येक वेळेला तुमच्या संकटासमोर दटून मी उभी राहते, पण तुम्ही काय करता? तुम्ही माझा विश्वासघात करताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. पार्वती आजी तुम्ही जे वागलात ना ते चुकीचं वागलात.
आणि त्यासाठी मला तुम्हाला कधीच माफ करायचंच नाही. त्यावेळेला पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. पार्वती आजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टी बाबतीत काहीच ऐकायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला पार्वती आजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पार्वती आजी सीमाला बोलते, सीमा, आज तू माझ्यावरती हात उचलायला निघालीस. त्यावेळेला सीमा बोलते, हो, कारण तुम्ही आज कहर केलात, कहर. खरं तर तुमचं हे वागणं खूपच विचित्रच होतं. मुळात तुमच्याशी बोलायची सुद्धा माझी इच्छा राहिली नाही. तुम्हाला हे सर्व करून काय मिळालं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही कधी सुधारणार नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, मला सुधारण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आणि मला सुधारायचं सुद्धा नाही. तुला जे काही करायचंय ते कर, पण एकच शेवटचंच सांगते, काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा रमा बोलते, काही एक फरक पडत नाही मला, तुम्ही माफ केलं काय किंवा नाही केलं काय, मी तर तुमच्याकडून कसली अपेक्षाच करत नाही, कारण तुम्ही कधीच सुधारू शकत नाही. त्यावेळेला पार्वती आजी खूपच चिडलेली असते. शेवटी पार्वती आजी बोलते, अक्षय, मग यासाठी तुम्हाला काय शिक्षा करणार आहेस? त्यावेळेला अक्षय बोलतो, काय शिक्षा करायची? प्रत्येक वेळेला निर्लज्जासारखं वागायचं, त्याच त्याच चुका करायच्या. खरं तर मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही आणि खरं सांगू का, आता तर तू माझ्यासमोर तोंड उघडूच नकोस, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही. त्यावेळेला पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, आता कोणत्याच गोष्टीचाही मला विचार करायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमाने पार्वती आजीचा खरा चेहरा तर समोर आणलाय, पण अक्षय रमाला घेऊन कायमचं मुकादम घर सोडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.